नमस्कार मंडळी, तर आता संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत. तर संध्याकाळची पूजाही झालेली आहे आपली. तर आज छान असं गंगाजल टाकून आपण सकाळी देवांना स्नान घातलेलं आहे. तर आपल्या बाजूचे कुंभमेळ्याला गेले होते, तर तिकडनं आपल्यालाही गंगाजल आणलं होतं. तर आपण सर्व देवांना आज छान प्रकारे असं स्नान घातलेलं आहे. तर आता आपण दिवा लावलेला आहे. तर इकडे छान असं मनी प्लांट लावलेले आहेत छोट्या बॉटलमध्ये, तर खूप छान वाटत आहेत. तर आपण आता स्वयंपाक बनवणार आहोत संध्याकाळचा. तर आपण इकडे छान असा फ्राय भात बनवलेला आहे, तर तो आपला रेडी झालेला आहे. तर आपण इकडे छान अशी चपाती बनवलेली आहे, ती पण आपली रेडी झालेली आहे. तर आता आपण बनवणार आहोत कढी. तर त्यासाठी आपण इकडे साहित्य घेतलेलं आहे. इकडे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर कढीपत्ता आणि जिरं, आणि इकडे आपण हिरवी मिरची, लसूण आणि मीठ टाकून मिक्सरवर फिरवून घेणार आहोत. आपण मिक्सरमध्ये छान असं हिरवी मिरची, लसूण आणि नमक बारीक करून घेतलेलं आहे. इकडे कढाई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे गरम करायला. आपण त्यामध्ये आता जिरे टाकून घेणार आहोत. त्यानंतर कढीपत्ता टाकणार आहोत, थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत, त्यानंतर थोडीशी हळद टाकणार आहोत. तर ते छान असं मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये आता हिरवी मिरची वगैरे हे करून घेतली, बारीक करून घेतलेली आहे, त्यामध्ये ताक टाकून घेणार आहोत. तर त्यामध्ये आपण बेसन पीठ मिक्स करून घेणार आहोत. तर ते छान असं परतलं गेलेलं आहे. इकडे आपण ताकामध्ये छान असं बेसन पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. ते आपण आता कढईमध्ये तेलामध्ये टाकून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपली कढी झटपट अशी रेडी झालेली आहे आणि संध्याकाळचा स्वयंपाकही आपला तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा स्वयंपाक आणि कढी नक्की सांगा. Thank you. आपला छान असा स्वयंपाक झालेला आहे, छान अशी कढी झालेली आहे, छान असा फ्राय भात झालेला आहे. त्यानंतर छान असा आपण लिंबाचं लोणचंही बनवलेलं आहे. तर तुम्ही नक्की बनवा आणि ट्राय करा घरी.